महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस क्राईम वाढत चालला आहे. आता नाशिकमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नाशिक शहरामधील बेकायदेशीररित्या राहणाऱ्या चार बांगलादेशी महिलांचा पर्दाफाश करण्यात आला आहे. त्याचबरोबर क्राईम ब्रांच युनिट K.1 ने मोठी कारवाई देखील केलेली आहे. या महिला बनावट भारतीय ओळखपत्र मिळवून देणाऱ्या रॅकेटचा धंदा करत होत्या. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करत बनावट दस्तऐवज तयार करणाऱ्या एजंटवरही गुन्हा दाखल केला आहे. छापादरम्यान बांगलादेशी महिला मैशा हबीब शेख, निशान मिहीर शेख, झुमर हसन शेख यांना अटक करण्यात आली आहे. शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात या विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. या अंतर्गत उपायुक्त किरण चव्हाण यांच्या निर्देशानुसार क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कद यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये अंबड पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर खैरमाळा लक्ष्मीनगर येथे छापा टाकण्यात आला आहे.
नाशिक आयुक्तालयातील क्राईम ब्रँच युनिट वनच्या पथकाला एक माहिती मिळाली की चार महिला ज्या बांगलादेशच्या आहेत, परंतु खोट्या डॉक्युमेंटवर नाशिक शहरात वास्तव्यास आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी रेकी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला, तर त्या ठिकाणी असं आढळून आलं, अमृतधाम येथील एका पत्र्याच्या खोल्यामध्ये ह्या चार महिला राहत होत्या व एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं. त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्डसारखे, हे फेक डॉक्युमेंट आढळून आले. परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने, जो दास नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी यांना खोटे डॉक्युमेंट बनवून दिले. यावरून ह्या चार व्यक्तींना, चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध विविध कायद्यान्वये तसेच पारपत्र अधिनियम याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Bureau report Nashik, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.